या व्हिडिओमध्ये आपण कोकणातले सगळ्यात प्रसिद्ध असे बीच, ज्याच्यामध्ये तारकर्ली, चिवला, देवबाग, मालवण, दांडी आणि सोबतच सिंधुदुर्ग किल्ला सुद्धा बघणार आहोत. मालवणचा आणि आजूबाजूचा परिसर खूप प्रेक्षणीय असा सुंदर आहे. या भागात तुम्हाला राहायला आणि पाहायला नक्की आवडेल आणि इथलं food खरंच खूप भारी आहे. निसर्ग तर अक्षरशः भरभरून आहे. त्यामुळे तुम्ही जर कुठं आसपास फिरायला जायचा प्लॅन करत असाल तर मालवणचा एकदा नक्की विचार करा. मी तर म्हणेन मालवणचा प्लॅनच फायनल करा. छत्रपती शिवाजी महाराजांनी जपलेला कोकण आणि या भागातला शिवरायांनी स्वतः बांधलेला हा सिंधुदुर्ग किल्ला खरंच एकदा बघण्यासारखा आहे. इथंच शिवरायांनी स्वतः वापरलेली तुळजा फिरंग ही तलवार सुद्धा पाहायला मिळेल. धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर आधारलेला छावा हा सिनेमा खूप गाजतोय. तुम्ही हा सिनेमा बघितलाय का? आणि बघितला असेल तर तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग हर हर महादेव म्हणून या व्हिडिओला सुरुवात करूया. आम्ही सकाळी लवकर निघून सुद्धा गाडी खराब झाल्यामुळं संध्याकाळी 7 वाजता लेट पोचलो. 3:30 वाजता पोहोचून पहिल्याच दिवशी सिंधुदुर्ग किल्ला बघायचं प्लॅनिंग होतं, पण प्लॅन फिसकटला. रूमवर बॅगा टाकल्या आणि सरळ रॉक गार्डनला पोहोचलो. कोल्हापुरी चवीची चटपटीत भेळ खाऊन गार्डनमध्ये फिरायला सुरुवात केली. संध्याकाळी इथं विशेष म्युझिक फाउंटनचा शो असतो. म्युझिकवर डान्स करणाऱ्या पाण्याबरोबरच एकाच दुसरे काकासुद्धा डान्स करताना बघायला मिळू शकतात. बागेत फिरून खूप वेळ झाल्यामुळं कडकडून भूक लागली आहे. रूमवर जाताना मालवण बाजारपेठेमध्ये हा बोर्ड बघून इथंच जेवायचा निर्णय घेतला, जो खरंच चांगला निर्णय ठरलाय. खूप चविष्ट असं अस्सल मालवणी जेवण इथं मिळालंय आणि जेवणाचे दर सुद्धा अगदी माफक आहेत. चपात्या अगदी मऊशार, अगदी घरी बनते तशीच आहे. त्यासोबत कोळंबी फ्राय म्हणजे एका घासात स्वर्ग, खूपच टेस्टी. आम्ही दोघांमध्ये एक कोळंबी फ्राय थाळी आणि एक पापलेट फ्राय थाळी घेतली आहे. थाळीमधील मालवणी फिश करी म्हणजे सगळ्यात ग्रेट विषय आहे. फिश करी सोबत सोलकडी आणि मालवणी करीचा तिखट प्रकार सुद्धा अगदी चविष्ट आहे. हा व्हिडिओ स्पॉन्सर्ड नाहीये, पण जेवण खरंच खूप छान आहे, त्यामुळे आवर्जून सांगतोय. पापलेट फ्राय अगदी बर्फीसारखा मऊशार असा आहे. पापलेटचा फ्रेशनेस आणि टेंडरनेस बघूनच मासा किती फ्रेश आहे इझिली कळतंय. भाताबरोबरच मालवणी करीचा कार्यक्रम फत्ते केल्यानंतर मात्र गरगरीत झोप येते.
गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आहे आपल्या मालवणमधला दुसरा दिवस. सकाळचं असं वातावरण आपल्याला शहरामध्ये मिळणं अशक्य आहे. रात्रीचं जेवण खूप भारी होतं, त्यामुळे खूप छान झोप झाली आहे. मी इथल्या रूम्स आणि लॉजिंगबद्दल सांगत नाही आहे, कारण इथं अगदी 500 रुपयापासून 5000 रुपयेपर्यंतच्या रूम मिळतात आणि अगदी सहज मिळतात. सकाळी सकाळी सर्वात आधी आपण तारकर्ली बीच फिरून घेऊ. समुद्राच्या पाण्यामध्ये मनसोक्त खेळायचं असेल तर हा बीच खूप सेफ आहे. गर्दीसुद्धा तुरळक असते, त्यामुळे मनमोकळेपणानं एन्जॉय करता येईल. लहानपणी शाळेची मालवण, देवबाग आणि सिंधुदुर्ग किल्ला अशी सहल निघाली. त्यावेळी जायला जमलं नाही, खूप वाईटसुद्धा वाटलं. त्यानंतर खूप वर्षांनी कुडाळ मालवण या भागात तब्बल 3 वर्ष राहिलो. इकडचा सगळाच भाग अक्षरशः आडवा उभा पिंजून काढलाय. 2011-12चा तो काळ एकदम जबरदस्त होता. या बीचवर छोटे छोटे हर्मी क्रॅब खूप मोठ्या प्रमाणावर दिसून येतात. स्नेल, ज्याला आपण गोगलगाय म्हणतो, तसंच समुद्रातल्या स्नेलच्या शंखांचा वापर हे हर्मी क्रॅब खूप चांगल्या पद्धतीनं त्यांच्या सेफ्टीसाठी करतात. आजूबाजूला धोका आहे असं वाटलं की हे या शंखामध्ये जाऊन बसतात आणि सुरक्षित वाटलं की या शंखांना सोबत घेऊन फिरतात. या हर्मी क्रॅबना किनाऱ्यावरच्या वाळूमध्ये बघताना वेळ कसा निघून जातो कळतच नाही. बीचवर तुमचे सेल्फी आणि फोटो काढण्यासाठी रापण करून आलेल्या होड्या निवांत पडलेल्या असतात. निसर्गाचं हिरवं, चंदेरी आणि निळशार असं मिश्रण तुम्हाला या बीचवरती बघायला मिळेल. पोहून आणि बीचवर फिरून चांगलीच भूक लागली आहे. पटकन नाश्ता करू. तोपर्यंत इथं फिरण्यासाठी रेंटल बाईक मागवली, ती येईल मग फिरू मनसोक्त. कोकणी नाश्ता म्हणजे वेगळाच खास विषय आहे. इथं उसळपाव आणि मिसळपाव नाश्त्यामध्ये खूप जास्त चालतो. मी मिसळपाव घेतलाय, टेस्ट म्हणाल तर एकदम सुसाट आहे. सोबत आंबोळी चटणी सुद्धा आहे. आता कोकणात आलोय म्हणजे अस्सल कोकणी आंबोळी चटणी ट्राय केलीच पाहिजे. घावणं खायचं होतं पण खूप भूक लागलेली, त्यामुळे नाश्ता इथंच करून घेऊ म्हणून घेतला करायला. नाश्ता करून आपण आता चिवला बीचच्या दिशेने निघालोय. स्कूटी रेंटनं घेतली त्यामुळे आता आपण कितीही फिरू शकतो आणि अशा भागात कारपेक्षा स्कूटीवरून फिरण्याची मजाच वेगळी आहे. रेंटेड स्कूटी 400 रुपये पर डेच्या हिशोबाने मिळतात. कोळंब बीच आणि चिवला बीच खूपच जवळजवळ आहे. कोळंब बीचवर खूपच कमी गर्दी असते, त्यामुळे आपण चिवला बीचवर जातोय. चिवला बीच खूप पसरलेला आणि सुंदर आहे. इथं बऱ्याच वेळाला डॉल्फिन मासे बघायला मिळतात. डॉल्फिन खूपच जवळून पोहताना दिसतोय म्हणून पर्यटक आणखी जवळून बघण्यासाठी पळत आहेत.
पण हा डॉल्फिन तर जिवंतच नाहीये. डॉल्फिन या अवस्थेत बघण्याची अपेक्षाच नव्हती. खूपच वाईट इन्सिडेंट आहे. इथं तर थांबायची इच्छाच नाहीये. सिंधुदुर्ग किल्ला बांधण्यापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांनी जिथं भूमिपूजन केलं त्या जागेला मोर्याचा धोंडा म्हणतात. किल्ला बांधण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज समुद्रातल्या जागेच्या शोधात आहेत असं कळल्यावर इथल्या मासेमार कोळी बांधवांनी कुर्टे हे बेट शिवाजी महाराजांना सुचवलं. पायाभरणीचा कार्यक्रम करण्यासाठी या काळ्या पाषाणावर श्री गणेश, नंदी, शिवलिंग, पादुका, चंद्र आणि सूर्य या प्रतिमा कोरून भूमिपूजन केलं. छत्रपती शिवाजी महाराजांनी पूजन केलेला हा पाषाण मोर्याचा धोंडा या नावानं प्रसिद्ध झाला. चला आता देवबाग एरिया बघू. देवबाग हा एरिया माझ्या नजरेने मालवणमधला सगळ्यात सुंदर असा एरिया आहे. स्वच्छ समुद्र, निळशार पाणी, चंदेरी वाळू आणि भोवताली हिरवागार निसर्ग असल्यानं देवबाग परिसर खूपच अट्रॅक्टिव्ह वाटतो. मला इथं बोटिंग करायची खूप इच्छा आहे, पण जवळजवळ 3 वाजलेत आणि जेवून सिंधुदुर्ग किल्ल्यावर सुद्धा जायचं आहे. चला पोटपूजा करू आधी. जवळच माई भोजनालयाचा बोर्ड बघून आत आलोय. सुरमई थाळी आणि बांगडा थाळीची ऑर्डर दिली आहे. खूप गर्दी आहे त्यामुळे वेळ लागेल. तोपर्यंत बाजूला समुद्राला मिळणाऱ्या नदीत चाललेली मासेमारी बघू. आजूबाजूचा परिसर खूप सुंदर आहे. आपलं जेवण तयार होऊन आलं आहे. बांगडा थाळीमध्ये 2 लहान बांगडा फ्राय आहेत. टेस्ट छान आहे, पण कोकणात येऊन मासे इतके लहान असतील तर त्यात काय मजा. चव खूप छान आहे, पण जी जागा माशांसाठी प्रसिद्ध आहे तिथं मासे असे मिळतील अशी आशा नाहीये. पण फिश करीमुळे या लहान माशांचा विसर पडतो. फिश करी चवीला खरंच खूप बेस्ट आहे. दुसऱ्या थाळीमध्ये सुरमई फ्रायची साईज मोठी आहे, चपाती ठीकठाक आहे, पण अगेन सुरमई डीप फ्रीजमध्ये ठेवलेली आहे बहुतेक, कारण फ्लेश टेंडर नाहीये, ड्राय झालेलं आहे. जेवण टेस्टी आहे, मालवणी पद्धतीचं आहे, पण मासे फ्रेश वाटत नाहीयेत. आपण जेटीवरून सिंधुदुर्ग किल्ल्यापर्यंत जाण्यासाठी आणि परत येण्यासाठी बोटीचं तिकीट घेतलंय. एका सीटसाठी 100 रुपये आकारतात. जेटीकडे जाण्याच्या रस्त्यावर मावळ्यांचे वेगवेगळ्या पोजमधले पुतळे खूप छान पद्धतीने सजवले आहेत. किल्ल्याकडे जाणाऱ्या बोटी बघताना आपला नंबर कधी येणार अशी उत्सुकता वाढत जात आहे. आपली होडी भरली आहे. चला आता किल्ल्याकडे प्रस्थान करू. किल्ल्यापर्यंत जाताना बोटीतला प्रत्येक क्षण एक्स्ट्रीमली एक्साइटिंग असा आहे.
वेगवेगळे वॉटर स्पोर्ट इथे तुम्हाला अनुभवायला मिळतात. आपण अगदी 10 मिनिटात किल्ल्याजवळच्या जेटीजवळ पोहोचलोय. साधारण 1 तासाचा वेळ किल्ला बघायला मिळतो. एकदा इथं आल्यानंतर वेळ खूप पटकन जातो. खूप काही बघण्यासारखं आहे. किल्ल्याची तटबंदी 3 किलोमीटर लांबीची आणि 9 मीटर उंच म्हणजे जवळपास 30 फूट उंचीची आहे. इथं येण्याच्या मार्गावर छोटे छोटे खूप खडकाळ बेट बघायला मिळतात. किल्ल्याचं बांधकाम 3 वर्ष सुरू होतं. किल्ल्यासाठी वापरलेले मोठे मोठे दगड बघून आश्चर्य वाटतं की हे इतके मोठे दगड इतक्या उंचावर कसे पोहोचवले असतील. चला किल्ल्याच्या आतमध्ये जाऊ.
सिंधुदुर्ग जो किल्ला आहे तो छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतः बांधून घेतलेला किल्ला आहे आणि किल्ल्याचं नाव सुद्धा त्यांनी स्वतः ठेवलेलं आहे. सिंधुदुर्ग हे नाव शिवाजी महाराजांनी समुद्रावरून ठेवलं आहे. सिंधू म्हणजे समुद्राचा अर्थ होतो आणि त्यावेळच्या त्या काळामध्ये समुद्रातल्या किल्ल्याला दुर्ग म्हटलं जायचं. शिवाजी महाराजांच्या काळामध्ये संस्कृत लँग्वेज वापरली जायची. असे पाण्यातले किल्ले होते विजयदुर्ग, सुवर्णदुर्ग, सिंधुदुर्ग, पद्मदुर्ग, रत्नदुर्ग हे सगळे पाण्यातले किल्ले होते. जे किल्ले डोंगरावर बांधले गेले त्यांना गड म्हटलं गेलं, जसं रायगड, प्रतापगड, सिंहगड हे सर्व गड होते. आणि जे किल्ले जमिनीवर बांधले जायचे त्यांना भुईकोट म्हटलं जायचं. भुई म्हणजे जमीन आणि कोट म्हणजे किल्ला. जमिनीवरचा किल्ला म्हणजे भुईकोट किल्ला. शिवाजी महाराजांचे असे 373 किल्ले होते आणि या 373 मध्ये समुद्रात बांधलेला त्यांचा पहिला किल्ला. हा किल्ला 17व्या शतकात त्यांनी बांधून घेतला स्वतः येऊन शिवाजी महाराजांनी. या किल्ल्याच्या बांधकामाची सुरुवात झाली होती 25 नोव्हेंबर 1664ला. किल्ल्याची पायाभरणी झाली होती 25 नोव्हेंबर 1664ला आणि किल्ल्याचं बांधकाम पूर्ण होण्यास 3 वर्षाचा कालावधी लागला होता. 29 मार्च 1667ला या किल्ल्याचं बांधकाम पूर्ण झालं होतं. शिवाजी महाराजांना फक्त 3 वर्ष लागले होते किल्ला बांधायला आणि त्यासाठी 3000 मजूर लागले होते किल्ला बांधायला. पण किल्ला समुद्रात बांधणं सोपी गोष्ट नव्हती. समुद्राला पाणी कमी व्हायचं त्यावेळी किल्ल्याची तटबंदी बांधली जायची. ज्यावेळी समुद्राचं पाणी वाढायचं त्यावेळी आतलं बेटावरचं बांधकाम चाललं होतं झालं. म्हणजे दिवस रात्र काम करून हा किल्ला बांधला गेला. किल्ला बांधण्यासाठी फातरवट, सोनार, गवंडी, लोहार ही माणसं दिवस रात्र काम करायची भरती ओटीला.
आता आपण किल्ल्याच्या गेटकडे उभे आहोत, एंट्रन्सकडे. पण किल्ल्याचा जो गेट आहे ना तो आपल्याला ओळखता येत नाही, बाहेरून दिसत नाही. शत्रूंना बाहेरून किल्ल्याचा दरवाजा ओळखता येऊ नये आणि शत्रूने केलेल्या तोफेचा थेट मारा हा दरवाजावर पोचू नये म्हणून दरवाजाला सुरक्षित ठेवण्यासाठी हा मध्ये एक बुरुज बांधलेला आहे. आणि मराठीमध्ये नाव आहे गौमुखी बुरुज. त्यामुळे तुम्हाला बाहेरून येताना दरवाजा दिसला नाही बघा किल्ल्याचा, कळलं तुम्हाला? पण आतमध्ये येण्यासाठी बघा रस्त्याला वळण ठेवलेलं आहे शिवाजी महाराजांनी. आणि हे वळण ठेवण्याचं कारण होतं त्यावेळी शत्रू हत्तीचा वापर करायचे दरवाजे तोडायला. पण समुद्रातून हत्ती आणायचे कधी किंवा कसे आणायचे, तर ज्यावेळी समुद्राला पाणी कमी व्हायचं, लोट आहे, त्यावेळी हत्ती आणले जायचे शत्रूंकडून. आणि शत्रूंचे ज्यावेळी हत्ती यायचे त्या हत्तींचा धावण्याचा स्पीड जो असायचा तो कमी करण्यासाठी रस्त्याला वळण दिलेलं आहे. कळलं तुम्हाला? आणि हत्ती नसेल तर लाकडाचा ओंडका वापरायचे. तुम्ही बाहुबली मूवी बघितला असेल, एक लाकडाचा ओंडका पकडायला माणसं भरपूर लागायची आणि ते स्पीडमध्ये धावत यायचे. पण रस्त्याला वळण आल्यामुळे लाकडाचा ओंडका मध्ये अडकायचा. शत्रूने किती प्रयत्न केले तरी त्यांना हत्ती किंवा लाकडाच्या ओंडक्याने दरवाजे तोडता येत नव्हते. तर त्यांच्याकडे शेवटचा पर्याय राहायचा, ते रात्रीच्या वेळी भाल्या कुऱ्हाडीने हल्ला करायचे किल्ल्यावर. जर रात्रीचा हल्ला झाला किल्ल्यावर तर वरती बघा 3 होल ठेवलेले आहेत, दिसले तर सर्वांना? त्या 3 होलातून शिवाजी महाराजांचे मावळे उकळतं गरम तेल सोडायचे, बॉइलिंग ऑइल. तिकडे आहेत बघा 3 होल. आणि ह्या उकळत्या गरम तेलाने शत्रूंना भाजून ठार केलं जायचं. पण तुम्हाला इथे पण दिसतील बघा, हे पण गरम तेलासाठीच आहेत होल. शत्रू जर रात्रीच्या वेळी या भिंतींवर चढण्याचा प्रयत्न करत असतील तर त्यांच्यावर सुद्धा तिथून गरम तेल ओतलं सोडलं जायचं अंगावर, चारी बाजूने आहेत असे. पण तेलच का वापरलं जायचं, तेलाचा फायदा पण असायचा की जे माणसं पुन्हा चढू शकायची, पुन्हा चढायचा प्रयत्न करायचे, ते मात्र घसरायचे तेलामुळे, स्लिपरी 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 व्हायचे. त्याच्यामुळे ते गरम तेलाचा वापर जास्त केला जायचा त्या काळामध्ये. म्हणजे गरम पाणी पण असायचं पण तेल जास्त करून ते वापरायचे. कळलं तुम्हाला? आणि हा टर्न बघा शिवाजी महाराजांनी राईट साईडने ठेवलेला, उजव्या बाजूने. आणि ह्याला कारण असं आहे की शिवाजी महाराजांचे मावळे लढायला बाहेर यायचे ते उजव्या हातात तलवारी घेऊन यायचे मोस्टली. आपण माणसं बघा जास्त रायटी असतो, क्वचित आपल्यामध्ये 100मध्ये एका दुसरा माणूस डावखोर असतो. पण रायटी असल्यामुळे शिवाजी महाराजांच्या मावळ्यांना तलवार फिरवणं सोपं जायचं, स्पेस भेटायचं तलवारी फिरवायला. पण शत्रूंचं सैन्य जे बाहेरून यायचं त्यांच्या सगळ्या तलवारी अडकायच्या बुरुजावर, कारण त्यांना तलवार फिरवायला स्पेस नाही भेटायचे बाहेरच्या माणसाला. म्हणून कळलं तुम्हाला? म्हणून तर उजव्या बाजूने आहे. पण आतमध्ये यायचा रस्ता बघा छोटा ठेवलेला आहे. शत्रूंचं सैन्य समजा 15-20 हजारामध्ये असेल तर ते कमी संख्येने आतमध्ये आलं पाहिजे किल्ल्यामध्ये. एकत्र जर 15-20 हजार माणसं आले तर त्यांना आपण हरू शकत नाही. तो टर्न छोटासा ठेवलेला आहे आतमध्ये यायचा. लक्षात आलं तुम्हाला? हे पाठीमागे तुमच्या मारुतीचं मंदिर पण आहे. शिवाजी महाराजांनी किल्ला बांधून झाल्यावर मुद्दामून इथेच बांधलेलं आहे मारुतीचं मंदिर, सगळ्या किल्ल्यांवर आहे. पण इथेच मंदिर का बांधलं गेलं त्याला कारण सुद्धा होतं. शिवाजी महाराजांचे मावळे लढायला बाहेर यायचे, ते लढायला जाताना मारुतीचं दर्शन घ्यायचे. लढायला जाताना आपल्या मावळ्यांना मारुतीकडून दर्शन भेटावं आणि त्यांना लढण्यासाठी शक्ती भेटावी म्हणून किल्ल्याच्या बाहेर मारुतीचं मंदिर स्थापन करण्यात आलं होतं. नाहीतर हे मंदिर तुम्हाला किल्ल्याच्या आतमध्ये दिसलं असतं. कळलं तुम्हाला?
किल्ल्यामध्ये प्रवेश केल्यानंतर सर्वात आधी या तोफेचं दर्शन होतं आणि त्यानंतर मरियाईचं मंदिर पाहायला मिळतं.
किल्ल्यावर मला सर्वात जास्त आवडलेली जागा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर. मंदिरात शिवाजी महाराजांची काळ्या पाषाणातील मूर्ती आहे. या मंदिराची उभारणी राजाराम महाराजांनी केलेली आहे. मंदिराच्या बाजूला वस्तू संग्रहालय आहे. शाहू महाराजांनी शिवाजी महाराजांना भेट म्हणून दिलेली भवानी फिरंग इथं बघायला मिळते. स्वतः शिवाजी महाराजांच्या वापरातली तलवार असल्यानं या तलवारीचं महत्त्व खूप आहे. इथं छत्रपती शिवाजी महाराजांच्या आणि मावळे आणि सरदारांच्या वापरातील शस्त्र, अस्त्र आणि इतर अनेक वस्तू बघायला मिळतात. जुना काळातील तलवारी, दुर्बीण, खंजीर आणि पूजेच्या वस्तू बघताना आपल्या समृद्ध इतिहासाची जाणीव होत राहते. पुढं आल्यानंतर महादेव मंदिर आहे. या मंदिरातून भुयारी मार्ग आहे, पण या मार्गाचा वापर सध्या प्रतिबंधित आहे. जवळच दूधबाव, दहीबाव आणि साखरबाव अशा गोड्या पाण्याच्या विहिरी आहेत. चारही बाजूंनी खारे पाणी असताना या विहिरी मात्र बारमाही गोड पाण्यानं भरलेल्या असतात. हा किल्ल्यावरील सर्वात उंच भाग आहे. इथून किल्ल्याच्या एकूण परिसरावर नजर ठेवता येते. संध्याकाळ झाली आहे. थोड्याच वेळात सनसेट खूप छान दिसेल. पण वेळ झाली आहे, इथून आता निघावं लागेल. सूर्यास्ताच्या पार्श्वभूमीवर हा सिंधुदुर्ग किल्ला बघताना वाटतं की सूर्य हजार वेळा मावळला असेल, पण छत्रपती शिवाजी महाराजांनी उभारलेला हा सिंधुदुर्ग किल्ला अजूनही ताटमानेनं उभा आहे. इथे या बीचवर दररोज संध्याकाळी 6 वाजता ताज्या माशांचा लिलाव होतो. जाण्याआधी मासे घेऊन निघू असा विचार आहे. मित्रांनो, तुम्हाला कोकणातल्या मालवण एरियाचा हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.